Sound take seven action.
आजपर्यंत मराठीच्या नावावर अनेक पक्षांनी आपली पोळी भाजली, अनेक पक्षांनी फक्त त्याचं राजकारण केलं. मराठी माणसाचं, मराठी जातीचं, मराठा या महाराष्ट्रातील त्या मराठी भाषेचं सुद्धा. आता खरं तर मराठीला भा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आल्यानंतर बराच बदल घडेल. खरं तर मराठी भाषेचं ज्ञान आणि ते बोलण्याची गोडी याचं वर्णन कित्येक वेळा ग्रंथांमध्ये सुद्धा केलेलं आहे की अमृता ही पैजा जिंके, एव एवढ्यापर्यंत त्याचं म्हणजे अमृतापेक्षाही गोड मराठी भाषा आहे, त्याच्यासोबत जर पैज लावली तर मराठी भाषा जिंकेल, एवढी आमची शुद्ध आणि गोड मराठी भाषा आहे, एवढ्यापर्यंत वर्णन ग्रंथांमध्ये सुद्धा झालेलं आहे. पण ह्या ग्रंथांपर्यंत आणि राजकारणापर्यंतच ही मराठी लोकं सीमित ठेवतात. खरं तर हा विषय आजचा आहे राजकारणाच्या पलीकडचा आणि कोर्टातला आणि सामान्य माणसांचा. सामान्य माणसं आपली तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला जातात, पोलीस स्टेशनला ती केस कोर्टात जाते. कोर्टात गेल्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत बऱ्यापैकी कोर्टमध्ये मराठीत कारभार चालतो, मराठीत तुम्ही आर्ग्युमेंट करू शकता. पण बरेच डिस्ट्रिक्ट कोर्टलासुद्धा ऑर्डर वगैरे ह्या इंग्रजीत काढतात, ते सुद्धा आता बदलायला पाहिजे खरं तर. आणि तालुका लेवलच्या ऑर्डरसुद्धा मराठीत काढतात काही काही, तर ते आता कंपल्सरी नाही आहे की इंग्रजीत का काढा किंवा मराठीत काढा. पण हा सामान्य माणूस, हा मराठी वर्ग ज्यावेळेस न्याय मिळवण्यासाठी कोर्टात जातो तर त्यावेळेस खरं तर ती भाषा मराठी असायला पाहिजे. हा गावगाड्यातून आलेला माणूस न्याय मिळवण्यासाठी कोर्टात जात असताना तो इंग्रजीत शिकलेला नसतो. तो सामान्य शेतकरी, काही व्यवसायी, छोटा मोठा व्यवसाय करणारा काहीतरी कामगार वर्गातला माणूस असतो, त्याला तुमच्या इंग्रजीशी काही घेणदेण नसतं. मी इंग्रजीचा तिरस्कार करत नाही आहे, ज्यांना इंग्रजी फ्लुएंट बोलता येतं अतिउत्तम, पण या मराठी वर्गाचं काय? या मराठी वर्गासाठी तुम्ही एवढे आंदोलन उभी केली, लोकांची दुकानं फुटली, लोक बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. खरं तर चांगली गोष्ट आहे, मराठी टिकवणं हे काम आहे, पण मराठी ही त्या कोर्टात सुद्धा टिकवता आली पाहिजे. डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मराठीत होतात, आर्ग्युमेंट मराठीत करता येतं, ऑर्डर वगैरे जज साहेब ह्या इंग्रजीत काढतात. पण आता विषय येतो हायकोर्टचा. खरं तर आता नागपूरला खंडपीठ आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरला खंडपीठ आहे, बॉम्बे हायकोर्टचं आपलं एक गोव्याला आहे आणि कोल्हापूरला सर्किट बेंच झालं. पण ज्यावेळेस तुम्ही मुंबईत जाता, तुम्हाला असं वाटतं की आपल्याला या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये न्याय मिळाला नाही, त्यावेळेस अपील करण्यासाठी सामान्य माणूस ज्यावेळेस हायकोर्टाची पायरी चढण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस तिथं तो धास्ता होतो. तिथं असणारी ती इंग्रजी भाषा, खरं तर त्यांची केस त्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये लढलेला जो वकील असतो त्यालासुद्धा त्या हायकोर्टात जाण्याची बऱ्याच वेळा भीती वाटते त्या इंग्रजीमुळं.
ब खरं तर त्या पुण्या मुंबईसारख्या शिकलेल्या सगळे जे वकील असतात, जे फ्लुएंट इंग्लिशमध्ये शिकलेले असतात, त्यांना ती त्यांची दिनचर्या असते, त्यांची ती बोलीभाषा बनलेली असते. पण या गावगाड्यातून खेड्यापाड्यातून आलेला वकील जो आपल्या अशिलांसाठी भांडत असतो या कोर्टांमध्ये, ज्यावेळेस त्याच्या त्या अशिलाला न्याय मिळवून देतो, पण त्याची अपील ज्यावेळेस हायकोर्टात व्हायची असते किंवा समोरच्या पार्टीने केलेली असते, त्यावेळेस तो तिथं हात वरती करतो की हायकोर्ट आम्ही करत नाही. खरं तर हायकोर्टच्या वकिलांच्या फीस लाखोंमध्ये असतात तिथे गेल्यावर, आणि ही त्या सामान्य माणसाला परवडत नाही. आणि या डिस्ट्रिक्ट लेवलच्या खेड्यापाड्यातल्या वकिलाला तिथं न्यावं तर त्याला ती इंग्रजी जमत नाही. खरं तर इंग्रजी भाषा इंट्रोड्यूस करणं ही एवढी सोपी गोष्ट आहे. मी एक हायकोर्टाचे न्यायाधीश आहेत जे रिटायर्ड आहेत, तर त्यांनी सांगत असताना घटनेतलं एक कलम सांगितलं, त्या घटनेतल्या कलमान्वये मुख्यमंत्र्यांचे अधिकार आहे ते. मुख्यमंत्र्यांनी जर मनात धरलं तर हे एका दिवसात ते ऑर्डर काढू शकतात आणि त्याचा प्रस्ताव राज्यपालांकडे पाठवू शकतात, राज्यपाल केंद्राकडे पाठवतील, केंद्र सरन्यायाधीशांकडे आणि राष्ट्रपतींकडे, आणि दुसऱ्या दिवसपासून नोटिफिकेशन काढून तुमचा कारभार सगळा मराठीत होऊ शकतो. मला वाटतं त्या कारभार मराठीत करण्यासाठी या सरकारने, सरकारातल्या व्यवस्थेने मनावर घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याची भाषा करत असाल तर हे हायकोर्टसुद्धा मराठीत झालं पाहिजे. तिथे बसलेले सगळे जज हे इथून ट्रान्सफर होऊन गेलेले असतात, ते सुद्धा मराठीच असतात, बऱ्यापैकी त्यांना मराठी जमतं. मग आर्ग्युमेंटला तुम्ही मराठीत का ठेवत नाही? इंग्रजी आमची मातृभाषा नाही, आमची मातृभाषा मराठी. पण मराठीत मराठी शिकत असताना इंग्रजीचा न्यूनगंड असतो आणि तो न्यूनगंड शेवटपर्यंत राहतो या खेड्यापाड्यातील आमच्या वकील बांधवांमध्ये आणि त्या अशिलांमध्ये सुद्धा. या लोकांनी खरं तर ही बाब सरकारच्या किती वेळ लक्षात आणून दिल्यावर सुद्धा हे लोक इंग्रजी भाषेतलं रूपांतर मराठीत करत नाही. खरं तर चंद्रचूड साहेब ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश होते त्यांनी कित्येक जे जजमेंट आहे हे मराठीत ट्रान्सलेट करा अशा आधी दिलेले. असं असताना सुद्धा आपण कोर्टाची भाषा का मराठीत करत नाही हा मला पडलेला आजपर्यंत सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्यावेळेस तुम्हाला वाटत असेल की याचे चॅलेंजेस सुप्रीम कोर्टात होतात, ज्यावेळेस ऑर्डर दिली त्यावेळेस सुप्रीम कोर्टासाठी तुम्ही इंग्लिश ऑर्डर ठेवा, कारण सगळ्या राज्यांमधून त्याच्या जर पिटिशन जात असतील, पण जोपर्यंत तो मॅटर त्या राज्यात चालतो, त्या राज्यातल्या हायकोर्टात चालतो, त्याची भाषा तीच असायला पाहिजे. कारण एखादा इथून गेलेला वकील त्या वकील वकिलाची जर केस जो काय हरलेला असो, जिंकलेला असो, तो त्या अक्षिलाची बाजू चांगल्या प्रकारे मुद्दे सूतपणे त्या हायकोर्टात सुद्धा मांडू शकतो जर त्याला त्याच्या भाषेत बोलू दिलं. त्याच्या मनात असलेला न्यूनगंड त्याला मागं खेचतो आणि त्या वश वकील त्या अशिलाला सुद्धा नकार देतो. त्यावेळेस त्या अशिलाची सुद्धा अपेक्षा तुटते की तिथे गेल्यावर किती पैसे द्यावे लागतात हे माहीत नसतं आपल्याला, काय इंग्लिशमध्ये असणार ते माहीत नसतं असतात आपल्याला, आणि हा न्याय मिळता मिळता मिळत नाही.
खरं तर सुप्रीम कोर्ट बरेच वेळा या गोष्टींना नमूद केलेलं आहे. आता राहिला विषय हायकोर्टचा, की आता कोल्हापूरला हायकोर्ट झालं आहे, नागपूरला होणार नाही, त्यासाठी बराच संघर्ष आहे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षांचा. लोकांना तुम्हाला जर सरकारला वाटत असेल की लोकांना जलद न्याय, कितीतरी करोड केस पेंडिंग आहेत भारतामध्ये, तुम्हाला जर वाटत असेल की लगेच न्याय मिळाला पाहिजे, लगेच झालं पाहिजे, करा ना हायकोर्ट. मी तर म्हणतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये हायकोर्ट करा. तुम्हाला जर प्रत्येक लवकर न्याय मिळाला पाहिजे तर करायला काय हरकत आहे? जजेसच्या नियुक्त्या करा. ऑलरेडी ह्या ज्या जजेसच्या रिकाम्या जागा आहेत त्या एवढ्या खाली आहेत आणि काही काही जजेस लोकांना फार कॉम्पॅक्ट जागेमध्ये काम करावं लागतं, दिवस दिवस आठ आठ तास. हे सुद्धा सरकारने लक्षात घेणं गरजेचं आहे. सामान्य माणसाला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर सरकारने त्या बाबतीत कामसुद्धा केलं पाहिजे. धन्यवाद.